Pragati एवढी तयारी करून चालली कुठे तू? हा
मी का चालता का तुम्ही माझ्यासोबत? चालता का सांगा पहिले तुम्ही माझ्यासोबत.
मला शिवाय तर पान नाही आलं ते.
पानं
मग
मला पानं लागेल का?
मग
हो का?
मी आहोत तर सगळं काही जहान आहे तुझ्या, माहिती आहे.
हो.
चालली कुठे ते सांग, होवास काय नको करू.
तुम्हाला यायचं आहे का?
तू कुठे चालली सांग.
मी चालली मटण खायला.
कुठे आहे मटण?
आज पातूरचं मटण आहे. कोणाकोणाला खायचं आहे सांगा पटकन. आमच्यासोबत चला मग. मेसेज करा मला पटकन कोण कोण येणार आहे तर मटण खायले.
मटण खायला तयारी करून खायला का मटण? हा
मग धकत नाही ना,
हो का?
बिना तयारीचं धकत नाही काय काही नाही केलं म्हणून.
काय ते बाया हागेली गेले की मग तयारी करून जातात. काय बाया बापा तुमचं काय?
<laughs> अ, गेले गेल्यावर कुठे जातो तयारी करून? काय बिर बोलता बाबा तुम्ही तर.
हं? बाया आहेतच तशा, त्यांना निरा कुठे बी तयारी, कुठे बी तयारी, हाग्यायली तयारी, मैतीत गेली की तयारी.
<laughs> अय, मैतीत गेल्यावर कोण तयारी करून जात असते का?
हां चालेल.
मैतीत गेल्यावर कोण तयारी करून जाते?
मटण खायले तयारी, बिना तयारीचं काही कामं होत नाही का तुमचे?
मग
हां
काहीच नाही. ते मेकअपचं सामान आणलं त्याचा काही उपयोग करायला लागत का नाही?
ते कंपन्यात बंद मारा लागत मेकअपवाल्याच्या.
मग तुम्ही भिसन राहताय ना <laughs> लाईन गेली की.
हम्म.
हम्म?
आम्ही लोकाले भेवाळणे भेवाळतो, आम्हाला कोण भेवाळणार?
हम्म.
चाल सांग ना पटकन, चाललो कुठे आपण?
चाललो आम्ही आता पातुरले. काल सांगलं नाही का तुम्हाला की आम्ही चाललो बा पातुरले, मटणाची पार्टी आहे म्हणून आम्हाला, म्हणून चाललो आम्ही.
हा पण ते ते तर कॅन्सल झाली.
कॅन्सल झाली.
वावरात होती ना ते पार्टी.
वावरात होती पण वावरात अभय पानं किती आहे, लेकरं बाकराचं कुठे जा वावरात, मग आता घरीच चालू आहे मग.
चला मित्रांनो, आम्ही मजाक करत होतो. तर खरंच आमची वावरात पार्टी होती, पण वावरात कसं लय मोठं सोयाबीन आहे आणि लेकरं कसे ऐकत ना, कसं इचू काट्याचा याचा त्याचा भेव लागते. तर मग आम्ही घरीच पार्टी ठेवली माझ्या मावस भावानं, तर आम्ही घरीच जाणार आहोत.
हम्म.
कसं आहे लेकराच्यानं आम्ही कॅन्सल केली, नाही तर वदर मोसम बी मस्त होता आज, वावरात मस्त गमत होता.
मोसम वावरात इचुकाटा किती आहे वावरात?
मग इचू काट्याच्यानंच कॅन्सल केली की लेकरं कुकड्या कुकडे फिरतील.
हम्म, इचुकाटाच्यानंच कॅन्सल केली कारण की आम्ही राहील कामात आणि लेकरं राहती लेकराच्या खेळत गुंग, म्हणून नाही वावरात चाललो, घरीच करू राहिलो. तरी बी आम्ही वावरात जाईन पाहिन व्हिडिओ काढणं झाले तर वावरात मस्तपैकी डोंगरात तिकडे टेकड्यावर, टेकड्या आहेत तिकडे लई टेकडे.
व्हिडिओ खूप मोठा होणार आहे दादा, तर नक्की पाहता. पण आम्ही मोठा व्हिडिओ होऊ नाही देऊ, काऊन की थोडा थोडा व्हिडिओ टाकणार आहोत, काऊन की एवढा मोठा व्हिडिओ कोणाच्या पायाच्या जीवावर येते. तर आम्ही बरोबर म्हणजे दोन भाग करणार आहोत याचे.
घरून गे घरून आता तयारीपासून तर आमची सुरू केली शूटिंग. आणि आता तरी पार्टीत जायलो. Pragati किती मटण खाते, एक एक डल्ली मोजू आपण.
हो माय.
हा ते बी दाखवू तुम्हाला की खरंच किती खाते हे. हा एक एक हड्डी मोजू हिची, एक एक पोळी मोजू, एक एक घास मोजू. हा हा म्हणजे पार्टी दिले बोलावले पहिले लोकांनी विचार केला पाहिजे की बोलाव का नाही बोलाव, आहे की नाही, बरोबर की नाही?
हो. बाई, काय बी सांगता का तुम्ही? एवढं मटण खाता का मी?
मग पाय ना मोठी झाली ना, लग्ना पहिले बारीक चिरीक होती.
हो.
फोटो दाखव दादा तुम्हाला लग्ना पहिले तर थांबा या इकडे. हे पा पा कशी होती पा, बारीक चिरीक होती पा. आता बघ कशी सुधरली.
मग तुमच्या घरी रोज मटणच खाऊ राहिली मी आता.
चला मित्रांनो, आता मी राहिलो तयारी करायचा, तयारी गियारी करतो आणि मग आता आमच्या गाडीजवळ जाऊ आणि मग निघू रस्त्यानं, दाखवू तुम्हाला मस्तपैकी.
हम्म.
तर बाय मित्रांनो. नेल पॉलिश फोडली पाहि ना, हाय पाय माय फुकट फुकटचे मेहनतचे पैसे आहेत हो याच्यात लागेल.
बाई, कशी करताय.
पाहो हे पा पा कशी घोर करते हो, पाहो जरासं, नवऱ्याची काहीच कदर नाही. हे ते मागा मौल्याची पोळली तीनशे रुपयाची नेल पॉलिश आणली होती.
अवा हातातून कशी काय
हे
तीनशे रुपयाची.
वा लॅक्मेची आहे ना.
नाव कुठे याच्या?
नाव कुठे आता तुटलं ना ते हेंबाळ थुतराचे, ते माय पैसे ते भरून लवकर आता. चला बरं मित्रांनो, आता इले मी जरासं भांडणं गिंडणं करतो दोन शब्द, कसं चांगलं नाही वाटत तुमच्या देखत बोलणं. बरं ठीक आहे, बाय. चला पुढे आता पाहू, आता आपण लवकर येतो बातच, हा आंघोळ गिंघोळ करू. तर मित्रांनो मी म्हटलो तशी माझी तयारी झाली आता, पण Pragati लाईव्ह घेत आहे, तुमच्याच संग बोलत आहे, यूट्यूबवर लाईव्ह चालू आहे.
जरा चांगला उपयोग करा त्याचा.
हे पहा लाईव्ह चालू आहे मॅडमचा, तो मोबाईल डुवेला ती.
काही लाईक केला आहे. धन्यवाद धन्यवाद. लाईक कोणा कोणा केलं सांगा भाभी.
तर आता आमची गाडी तिकडे उभी आहे, घरापासून लय दूर उभी राहते गाडी, काऊन की इकडे गल्ली छोटीशी कसं आहे आणि ती उभी नाही करू शकत, येणाऱ्या जाणाऱ्याला तकलीफ जाते. टू व्हीलरवाले म्हणजे मागं आमच्या गाडीचा हेडलाईट कोणातरी फोडला होता. काय म्हणता कोणाला काय म्हणता सांगा, त्याच्यापुढचं बा आपणच दूर राहा ना, म्हणून आम्ही आमची गाडी तिकडे ठेवत असतो मामाच्या घरी. आणि तिकडे जसं कॉलनी आहे, चांगले लोक आहेत, काही वांदा नाही, सारे सर्व्हिसवाले आहेत व्यवस्थित.
जरा नाही तर वावरातून उडी मारीन मी आता.
पण आमच्या इकडे थोडं लेकरं बी कुची नाही, लेकरानं फोडला असेल, कोणाला काय म्हणू शकत नाही आपण, आपल्याला माहीतच नाही कोणा फोडला, पण फोडला.
मैं अकोला.
चल चला गाडीत जवळ जाऊ मित्रांनो, चला लाईव्ह बघत राहा, लाईव्ह चालूच आहे तिचा.
मी या गाडीवर येत नाही.
चाल ना बिचारे, चाल बरं.
कार पाहिजेत कार.
चालेल.
जा मग. सांडीन बरं. हा सांडीन ना काचा खाली करून बरं गाडीची. मला तर पहिलेच उलट्यासारखं होऊ राहिलं. घर तो वापरलंस.
तर बघा यूट्यूब फॅमिली, आम्ही निघलो होतो आणि त्याच्या मोठ्या पप्पाच्या घरी होतं. सकाळीच वेदू जाईल, पण कसं आहे माहिती आहे का, ते निघले होते आमची वाट पाहू पाहू, आमचं काय लवकर झालंच नाही.
टू व्हीलरवर निघले
मग टू व्हीलरवर निघले तरी चौघ जण. तर मग पा काय वेदूची बहीण आणि वेदू.
मग रस्त्यावर आम्ही ओव्हरटॅक केला त्यांना आणि या दोघाले बसून घेतलं. नाही त्याचे मोठे पप्पा मोठी मम्मी चालली. हे दाखवतो आता तुम्हाला. काय करा रे बाबू, बाय करा.
हम्म.
तर आता सारे जण बसले आपल्या गाडीत. लय उशीर झाला आम्हाला, खूप उशीर झाला.
पुढे पा बोला मग.
आणि आता बस मटण शिजलं अशीन, बस टाटावर जाऊन बसणं आहे पार्टीत.
हो हो, हो पाहू ना आता.
अद्रक लसणचा पेस्ट टाकून दे, टाकून दे त्याच्यात आरामान टाकतो. झाल्या गोटे उचलून टाकशील, बुळ फुसत जाय पहिले त्याचा
मला नको सांगू दे, मला काहीच नको सांगू. गोटे खाऊ घालतो ना तुम्हाला रे.
गोटे.
इतक्या दिवसात बिळात होता काय लपेल? हा बिळात होता काय लपेल? हो तिकडे होतो ना, ठाण्यात होतो ना, मुंबई. हे काय सांगू राहिला महापूर?
अरे त्याला सवय आहे ना हो, एकटं राहायला. बायको गेली सोडून दिली, एकट्यालेच करून खा लाग.
बिळात होता काय मला हे नको सांगू, या कढईतलं नको सांगू मला.
हा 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 चाल स्वयंपाक ये कर लवकर. द्या टाकून त्याच्यात
काय ते किती काय जरा किती आणला?
जरा शिकत आहे ते टाक टाक दे टाकून
नाही नाही जास्त असेल तो, पावभर असेल तो. थोडासा टाक.
अरे मसाले इतना बावल्या केले गेला का ते बारीक केला का तुया?
अरे थोडासा टाक रे.
बेटा. भाजी होऊ दे फक्त खराब, मग सांगतो ते उभाळ लाल करतो मी.
मी सांगतो ना रे, मी भाजी करू राहिलो ना हॉटेलमध्ये, भाज्या मी बनवून राहिलो.
हा हो ना, ज्याले बायको नाही त्याले भा भाज्या येतातच चांगल्या.
टाक रे थोडासा टाक रे, टाक बस.
टाकून दे रे पुरस,
पुरा नाही पाहिजे, तिकड आहे जरा.
ते बी टाकून दे, ते एव्हरेजचे टा टाकून दे दोन्ही बी.
ते टाक, हे पुरी टाक, हे कोथिंबीर टाक, कोथिंबीर टाक,
काय दे धनिया पावडा अर्धा टाक, पूर्ण नको टाकू दे,
अर्धी टाक. सांबार याच्यात होता.
मी चकतोच बेटा गोच्या तुले.
मी याची बसेला भाऊ, अर्धी टाक.
जास्त नको टाकू धनिया पावडर.
ते मुंबईची आदत नको लावू होती.
भाजी खाऊन सांगतो मले.
भाजी सांगू खाऊनच सांगेन तुले मग आम्ही बी.
लाताना स्प्रेन तुले
हे प्लेट बाजून कर.
हा चाल झाल्या हाताखाली थोडी ना मी रसा पाहू राहिला झाल्या त्या हाताखाली कामावर राहू का मी?
मग रसा पाहू दे, रसा रसा पाहू त्याच्यात रसा. चाल बाजून करणं रसा आहे का नाही त्याच्यात?
दारू बाजतो तुले मी लवकर चांगलं. लेका घरी होतं लेका.
ते बाहेर हे
एक इंग्लिशचं क्वार्टर ठेवलं होतं, बोललोच मी आणायचं.
सारट करू नको तू स्पेल झाले सचिन धरून तुले
अरे
मीठ घेता येते वदरून.
नावाचं काय
उळू उळू उळो उळो उळो
कपडा द्या कुठे आहे तर?
टेस्टसाठी घ्या.
घे ना, हात धरणं दिले झाल्या, हात जाऊ राहिले का तुये? प्लास्टिकचे हात तुये.
नावाचं काय
थांब रे,
उद्या ते चांगलं घमघम आहे ते याला टाकत राहू दे.
घरातले कपडे नाश नका करू का, चटके नात लागत त्याले.
झाल्या गंगाचं.
नाही, मी नाही पळत.
तोंड घालशील तर ती बकरी सारखं.
तुमचं गोळ करा लागेल हिच्याचं गोल्याचं कम्प्लेट दोघायचं.
तुझे खारं जेवण आहे ते साल्या. तुझे जर मरशील ना, तू जरी मरशील ना तर वर्गणी करून आम्हाला उचलून न्या टाक टाका लागेल तुले तिकडे वर्ग.
माझा आठवण ठेवता बा. कुठे वर्गण करायचं काम नाही मला.
मग वा अरे बाप जेवता तर आमचं नको, आम्ही आमची बरोबर सोय लावून जाणार आहोत.
बाप घेताय मला कोकणी जो तुम्ही पहा तुमचं काही कुठे जात ना तुम्ही.
कर्जात नाही मरणार आम्ही, आम्ही कर्जात नाही मरणार.
मी आधी आज भाजी केलेली डबल दिसणार नाही तुम्हाला.
हे खारं जेवण आहे रे आता आम्ही.
हा बा
साल्या बंगईत जाणार आम्ही, मेले ते बंगईत, चांदीच्या बंगईत जाणार आम्ही,
बुवाची तेच राहते
त्याने आमचं मी कमिटीची गाडी असते कचरा पेटी.
चांदीच्या. हा कमिटी बी नाही येणार म्हणीन, हा टॅक्स नाही भरत हा, ह्याच्या कुठे न्या म्हणीन.
हात घ्या ना. तिकट सांगा जमली ना.
हा हा
हा फायदा हे खारं जेवण करू आणि मी गोळ करीन.
हम्म. तू काही काही करू नको, हे खारं जेवण आहे झालं.
कर ना रे. तर्री भात झाली रे भाजी एकदम.
हा तरी बस करायची होती ते.
आहे ना झाले, पण तू चारू नको आम्हाला.
हागे हागे लोक.
आरामशी टाक. पाणी टाक गंधा.
हम्म? हे काय गौतमराव
अनिल शिरसाट
मयुरा.
टाक.
नाही न्या वापस आता.
द्या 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 तिकडे तिकडे द्या.
घेतलं घेतलं घेतलं.
जाऊ द्या ना, चेतू द्या ना, द्या तिकडे तिकडे द्या ना, इकडे तिकडे वापिस काय नेता?
चेतू द्या ना हो त्याले, जवळ द्या ना त्याले. आणलं तर आता वापस नाही न्या.
हा ना तर काय.
कुकडे कुकडे अरे
असं.
बसले मटणासाठी.
मी फटकन निघलो. दोन घंटे उराला चारशे रुपये मग काय रे कमाता.
ते कपडे उचल बरं.
मग हे आल्यावर मला त्या भावानं सांगितलं की बुवा, इजे आला होता.
चला चला चला, ए ठाले को भगा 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 और
पाहिजे.
बस बस बस, चढ आहे तिकडे नाही जात.
तोड रे
मग डोक्यात घालची ना रे.
बरोबर, तोड. तोडता येते का?
हो ते हेच नाही उचलू राहिली तर काय मारली माझ्या डोळ्यात, राहू दे.
ते शिगच नाही उचलू राहील त्याले.
गेलतो. नाही तो ना टाटा.
तोडा ना हो माय. हा तेच ते ते खालचं पिवळं, ते हिरवं नाही. हा ते हम्म.
किती भेटलं खायले मटण?
ते बोदळ बोराला
किती भेटलं खायले?
बोदळी बोदळी येऊ दे. बरं तुम्ही सांगा बाळू भाऊ, सकाळपासून जाव घातला त्याचा काही फायदा झाला का नाही?
पार्टीत आले तुम्ही,
मटणाखाली जाव घातला त्याचा काही फायदा झाला का नाही?
पहिलेच भिडवलं ना हो त्यांना उकळ, त्यांना माहित आहे भेटत नाही आता आपल्याले.
लय मोठी जनता आहे.
हा
हा
सकाळपासून जाव लावलं ते धुपट कोणाच्या कुकडे चाललं आणि काय ते जाव लावलं, मीच मेलो.
पीस भेटले का तुम्हाला एखादी हड्डी?
हड्डी भेटली का नाही खायले?
ते मग जायला गेले नाही. ते तरी आमचे गौतम भाऊ होते बाबा, गेले का ते? त्याने भुगाही केला नाही तो.
पहिला झालं त्याचं.
सांगू माय.
काय सांग. हा बोल.
बांधकामाला या तुम्ही उद्या मग पाहू.
हा तर मित्रांनो झाली आता पार्टी आमची खतम. सारे बसले आता, मीटिंग भरलेली आहे. लेकरं इकडे खेळू राहिले. गाडी इकडे पार्क केलेली आहे. फुल गाडी गंजी झाली, गाराच गारा होता.
तो तिकडला घ्यायचा हिडो एकदा.
मटण संडाल खाल्ले उया पाहिजे आले. मटण संडाल खाले उया उया पाहिजे आले.
बस ते बुडा आहे माझ्याजवळ एक पुरी.
ढेरीबाई फुगली का नाही? डेरीबाई वावल्या, डेरीबाई डेरीबाईले पिसं भेटले की नाही? आहो नंदाबाई, हा ढेरीबाईले पिसं भेटले की?
बायकोच नव्हती वाळायला, मग काय भेटे?
बायको असली की आता मानलं गेले की नाही? बायको असली की सोय होते.
बायको काही कामी, बायकोले आपली गरज नाही.
मानलं तुम्ही बोलले ना, तोंडातून शब्द निघला ना तुमच्या. बबले किती कुया झाले त्या डोक्यात.
माझ्या जवळ
थोडा नाही तर बा पडसान नाही तर
पुरा असा बेहोश झालो न घामा जो
माकडासारखे चढले हो तुम्ही वदर.
मेवण्यानं राहू दिलं त्याचा दवाखाना, मले दवाखान्यात घेऊन.
हा माकडासारखे चढले वदर.
माकड आहेत ना ते, मग बघ ते माकड बघ.
हो माकड.
ए थांबा का लेकराला देऊ राहिले? अरे ते थैली देऊ राहिले ना ते.
अरे बी अरे बिमार पडतीन ते लेकर.
अरे थैली द्या ना.
काय निरा आरवाया लावला रे.
तर बघा यूट्यूब फॅमिली झाला आता आमची पार्टी गिटी मटण गिटन खाल्ल्या, आता हड्ड्या गिड्ड्या फोडल्या आणि आता चाललो आम्ही आमच्या घरी. आणि वेदुले जेवण केल्यावर लागली होती भूक, तर कुठे गेला वेदू दाखवतो तुम्हाला. वेदुले घ्यायचं आहे चिप्स कुरकुरे, म्हणून मग इथं आम्ही थांबलो. दादा गेले चिप्स कुरकुरे घ्यायले आता वेदुले. तर एवढा काही शूट करणं नाही झाला आमच्या त्यांना ब्लॉग, कारण की कामं बिन करायचे होते आणि दादाला थोडा काही काम नव्हता. जेवढा काढला तेवढा पहा आता तुम्ही कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.